Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी जाळीदार अशी खुसखुशीत असे मेंदूवडे म्हणजेच उडीद वडे करणार आहोत. अगदी वेगळी पद्धत आहे, सोपी पद्धत आहे आणि अगदी स्टेप बाय स्टेप इथे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, इथे मी डाळ भिजून घेतली आहे भरपूर तासासाठी, म्हणजे एक रात्रीसाठी. आता डाळ स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये एक मिरची टाकून ही वाटून घ्यायची आहे. डाळीमध्ये आपल्याला अजिबातच पाणी वगैरे घालायचं नाही वाटताना. तर बघा, अगदी व्यवस्थित अशी डाळ वाटून घेतली आहे आणि अगदी बारीक अशी वाटून घ्यायची आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालूया. भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे. आता कोथिंबीर घातल्यानंतर हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, मिक्स करताना अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जितकं तुम्ही जास्त हे मिक्स कराल किंवा जिस जितकं जास्त फेटाल ना तितकी जास्त तुमची जी भजी आहे ना ती अगदी आतून जाळीदार होणार आहे. त्यामुळे शक्यतो जितकं आपल्याला मिक्स करता येईल तितकं हे छान असं मिक्स करून घ्या. तुम्हाला जर चमच्याने जमत नसेल तर तुम्ही हे हाताने सुद्धा मिक्स करू शकता, कारण की हाताने सुद्धा हे उडदाचं पीठ अगदी व्यवस्थित असं मिक्स होतं. आता बघा, छान असं मी हे फेटून घेतलेलं आहे. एक तीन ते चार मिनटं तरी छान असं हलवून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलंच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, आपलं पीठ हे परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता एका साईडला गॅसवरती तेल तापत ठेवूया. आता इथे तेल तापलं आहे की नाही मी चेक करते. बघा, तेल अगदी कडकडीत असं तापून घ्यायचं आहे आपल्याला. आता याची आपल्याला अगदी छोटी छोटी अशी भजी सोडून घ्यायची आहे. आता जर तुम्हाला याला मेदूवड्याचा आकार जर द्यायचा असेल ना तर तो सुद्धा तुम्ही इथे देऊ शकता, पण इथे मी तो आकार न देता अशी लहान लहान भजी करणार आहे. तर बघा, कढई पसरटी असल्यामुळे एकदम इथे मी भरपूर अशी भजी सोडत आहे. तुमची कढई जर लहान असेल ना तर एकदम सोडू नका, नाहीतर मग ते एकमेकांना चिटकेल. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम ठेवायची आहे, जास्तसुद्धा फास्ट करायचं नाही गॅस, नाहीतर मग जी भजी आहे ती कच्ची राहील आतून आणि वरनं पटकन त्याला गोल्डन रंग येईल. तर आता बघा, सगळी भजी इथे मी सोडून घेते. आता एका साईडने छान असा रंग आल्यावर आपल्याला भजी पलटी करून घ्यायची आहे. दोन्ही साईडने छान ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम इथे कुठेही फास्ट करू नका, नाहीतर मग भजी जी आहे ना ती आतून कच्ची राहील आणि वरनं असा रंग येईल लगेच. त्यामुळे स्लो गॅसवरतीच आपल्याला ही भजी छान कुरकुरीत अशी तळून द्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता, दिसायलाच इतकी कुरकुरीत दिसत आहे. नंतर ना इथे मी तुम्हाला भजीचा आवाजसुद्धा ऐकवणार आहे, किती जास्त क्रिस्पी झालेली आहे ती.
तर बघा आपली भजी त तयार झालेली आहे. एक पाच ते सहा मिनटं इथे मी मीडियम गॅसवरती ही भजी तळून घेतलेली आहे. अजिबातच तेलकट वगैरे होत नाही आणि अगदी खायला म्हणाल तर अगदी खुसखुशीत कुरकुरीत अशी होते. आता ही भजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता या भजीसोबत तुम्ही कोणतीही चटणी खाऊ शकता किंवा मग नुसती खाल्ली ना तरीसुद्धा छान लागते. चहाबरोबर खाऊ शकता, कशासोबतही खाऊ शकता. तर इथे तुम्ही आवाज ऐकूच शकता किती जास्त कुरकुरीत अशी क्रिस्पी भजी तयार झालेली आहे आणि आतमध्ये सुद्धा अगदी जाळीदार अशी झालेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.